लोकसभेच्या निवडणुका या काही दिवसांवर आलेल्या आहेत आणि महाराष्ट्र शासनाने आता एक निर्णय घेतलेला आहे, ते म्हणजे प्रत्येक आपल्या जे शासकीय कागदपत्रे असणार आहेत त्याच्यावरती आपल्या वडिलांच्या नावापुढे आता आईचं नाव देखील लागणार आहे. आई म्हणजे आपल्याला जन्मल्यापासून ते तिच्या म्हातारपणापर्यंत देखील आपल्यावरती प्रेम करत असते. याच्यावरती काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, आता तुम्ही एक आई आहात तर काय वाटते तुम्हाला, शासनाचा हा निर्णय कसा वाटतो?
पण कसं आहे माहिती आहे का की आपण मुलांना जन्म द्यायचा, पण बाईचं कुठंच नाव नव्हतं पहिल्यापासून, की काय असेल तर शाळेत असेल तरी वडिलांचंच नाव, कुठं कामावर असेल आधार कार्डवर वडिलांचंच नाव. त्यामुळं कसं झालं होतं की आईचं कुठंच असं मेन अशी छाप नव्हती. पण आता कसं झालं आहे, मुलांच्या नावापुढे आईचं नाव लागणार, तर हे खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आत्ता तो GR निघाला आहे मार्चमध्ये, त्यामुळं खूप अतिशय आनंद होतो की आपलं नाव कुठंतरी राहील आता. कारण म्हणजे महिलांची ओळख अशी कुठंच नव्हती की ह्या मुलाची मी आई आहे, वडिलांचंच फक्त नाव असायचं. त्यामुळं अतिशय आनंद झालेला आहे आणि मी खूप आभारी आहे त्यांची की असा GR काढल्याबद्दल.
खूप चांगली गोष्ट आहे ही. आई हे जननी असती, त्यांचं नाव असलं काही वाईट नाही आहे. खूप चांगली गोष्ट आहे.
काय सांगशील दादा, कसा हा निर्णय आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्या नावापुढे आईचं नाव लावलं?
चांगली गोष्ट. चांगली गोष्ट आहे. पहिले आपण फक्त वडिलांचंच नाव लावायचे, पण आता कुठेतरी आईचं पण नाव लावतात आहे. तर त्याप्रकारे एकदम चांगलीच गोष्ट केली आणि सगळ्यांनी ती खूप कमी लोकं ती करायचे का वडिलांचं पोराचं नाव, मग वडिलांचं नाव, मग आईचं नाव आणि मग स्वतःचं सरनेम. पण आता ती कंप्लीट एक गोष्ट आणि चांगला, खूप चांगला निर्णय.
आता तुझ्या नावापुढे तुझ्या आईचं पण नाव लागणार आहे, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय.
तुझ्यावर
आईला सुद्धा ते छान स्थान भेटलंय. म्हणजे आपल्या नाव पुढे आई वडिलांचं दोघांचं नाव लागतंय, खूप छान गोष्ट आहे.
महाराष्ट्र शासनाने अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे, परंतु नुसतं नाव लावून उपयोगाचं नाही आहे, तर समाजामध्ये त्याचंही प्रबोधन झालं पाहिजे की महिलांना त्यांचे ते योग्य अधिकार मिळाले पाहिजे.
बरोबर.
नुसतं लावून का नाव लावून काय म्हणजे गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात होईल, नाव लावलं जाईल, पण प्रत्यक्ष हे जे अधिकार आहेत ते महिलांना मिळणं गरजेचं आहे. चांगला निर्णय महाराष्ट्र शासनाचा, काही हरकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातूनही काही समाजाने प्रयत्न केले पाहिजेत किंवा गव्हर्नमेंट स्तरावरही प्रयत्न व्हावेत माध्यमाच्या माध्यमातून.
माध्यमाद्वारे.
बरोबर आहे. आता म्हणजे Eknath Shinde असतील किंवा Devendra Fadnavis असतील, त्यांनी देखील त्यांच्या पाट्या बदललेल्या आहेत आणि त्यांच्या आईचं नाव त्याच्या पुढे लावलं.
हे म्हणजे म्हणजे वरच्या स्तरावर जे सुरू केलं बदलण्यास, हे खूपच स्तुत्य आहे आणि बाकी सगळ्या म्हणजे बॉटम लेवललाही त्याची प्रसिद्धी होणं गरजेचं आहे.
आणि खूपच म्हणजे चांगले निर्णय आहे शासनाचा.
बरोबर आहे. आईचं म्हणजे नाव दिलं जातं त्यांचं, परंतु म्हणजे त्यांना योग्य म्हणजे वागणूक मिळेल का?
नाही, जरूर निश्चित मिळेल आणि जन्मदाती आई आहे, त्याचं पण वैद्यकीय तिला मिळालंच पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस जे काय आहे की स्त्री सुद्धा आहे, तिचं जे काही कर्तृत्व आहे ते सुद्धा या दृष्टीने सिद्ध होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आईचं नाव देखील तुमच्या पुढे लाव
नाही, मला निश्चितच अभिमान वाटणार आहे, वादच नाही.